आज Yogesh Mhaske सर
नमस्कार.
आणि मी संतोष रोडे पाटील महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत. सकाळी 5:30 वाजता आपण पैठणवरून निघालो. संभाजीनगर, जालना, चिखली, बुलढाणा, मलकापूर, मुक्ताईनगर करून आता आपण मध्य प्रदेश बॉर्डरच्या जवळ पोहोचतोय, सावदा.
सावदा सावदा.
आता आपण तापी नदी बघूयात.
सावदा आहे सर.
सावदा, सावदा.
भुसावळ तालुका.
भुसावळ तालुक्यामध्ये. त्याच्या अगोदर तापी नदी येईल आणि सावद्याला शेतकऱ्याची फील्ड व्हिजिट केल्यानंतर आपण वापस निघणार.
ही केळी बघा.
तर आपण पैठणपासून निघाल्यापासून आपण पहिला आपला संभाजीनगरचा शेतकऱ्याचा प्लॉट केला मोसंबीचा. त्यानंतर चिखलीमध्ये संत्र्याचा, मलकापूरमध्ये आपण 2-3 अजून छोट्याचं व्हिजिट केलं आणि आता आपण भुसावळची केळी बघूयात.
केळी.
तर भुसावळ हा केळीसाठी महत्त्वाचा आहे.
आणि आपण सर, आपण ज्या शेतकऱ्याकडे चाललोय का आता, यांना लागवड करायची 10 एकर मोसंबी आणि 10 एकर संत्रा.
काय म्हटले सर? हां, आता आपण यांचे
तर ते लागवड पद्धत कशी असावी, जमीन कशी असावी, पाण्याचं नियोजन कसं असावं, या सगळ्या गोष्टींचे आधी अगोदर पूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्याला त्यांनी बोलवले. रोप कसं आणावं.
तसं भुसावळमध्ये केळीचं उत्पादन खूप जास्त होतं आहे. आता बघा, रोडच्या दोन्ही बाजूंनी आपलं केळीचेच शेतं दिसतात मॅक्झिमम. मध्ये थोड्याशा म्हशी आणि शेळ्या पण दिसत आहेत. हायवा पण वाळू घेऊन चाललेला दिसत आहेत. तापीची वाळू थोडीशी चांगली असते. आता पुढं तापी नदी येणार आहे.
कोणतं गाव आहे सर हे?
गावाचं नाव तर माहीत नाही आता, याच्यावर लिहिलेलं नाही कुठं.
महार टाकळी काय?
अशी फळबाग सोबतीची टीम फिरते, कारण आपलं हे
वाकळी वाकळी, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.
टहाकळी
वाकळी, टहाकळी का?
टहाकळी पूर्ण ग्रीन बेल्ट आहे हा. तापी नदीच्या किनाऱ्याच्या आसपासचा बेल्ट आहे. तापी नदी जिचा उद्गम मध्य प्रदेशच्या बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताईच्या पहाडांवर होतो. मग तापी नदी पश्चिमकडं वाहत जाते आणि सुरतच्या जवळ अरब सागरला मिळते. तापी नदी पश्चिमला भारतात ज्या नद्या वाहतात त्याच्यामध्ये सगळ्यात लांब अशी दुसरी नदी आहे नर्मदेच्या नंतर. सगळीकडे केळीचे बागा आहेत, थोडेफार मोसंबीचे पण बागा दिसलेत आपल्याला पुढे. तर आपण ज्या शेतकऱ्याकडे चाललोय, जावेद शेख
जावेद शेख सावदा.
सौद्याचे, त्यांनाही मोसंबी लावायची.
संत्रा लागवड करायची.
हां, संत्रा लागवड दोन्ही पण.
दोन्ही पण, मोसंबी आणि संत्रा. 20 एकर क्षेत्र आहे.
आता गाडीत बसून मग काय करावं म्हणून आमच्या टीमने ठरवलं की आपण थोडंसं लोकांना हा क्षेत्र दाखवूयात, कसं पहाडांमधून नद्या जातात. आता हे सातमाळा पर्वत आहेत ज्याच्यामधून आपण चाललो आहोत. म्हणजे आज आपल्याला आपले बालानगरचे पर्वत बघायला भेटले. त्यानंतर
बालानगरचे.
हां, बालानगर क्षेत्रात औरंगाबादचे
ते इकडं कसे आले?
आपण बघितले ना सकाळी. त्यानंतर मग आपल्याला काय म्हणतात त्याला, देऊळगाव राजा, तिथले चिखली बुलढाण्याचे एक घाट आला होता मलकापूरच्या अगोदर.
काठोरा निमोरा.
आता हे वरणगाव आलंय, वरणगाव.
सरळ का लेफ्ट?
इथून
विचारून घ्या.
आता वीस रस्ता थोडासा
मॅप बंद केला का?
नाही, ते कॅमेरा चालू आहे ना, काय नाव त्याचं,
सावदा सावदा.
सावदा, बरोबर आहे. तापी नदी आली समोर. आता इथं छोटंसं धरण पण आहे तापी नदीवर, आपण ते धरण पण बघूयात. आणि या धरणामधूनच मग शेतीला सुद्धा पाणी पुरवलं जातं. चांगलं मोठं धरण दिसतंय.
तर हा तापी नदीवरचा पूल आणि हे धरण, हे भुसावळ तालुक्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये धरण आहे. तर अशा प्रकारे आपल्याकडे आता जे लांबचे शेतकरी असतात तर मग संडेला आपण नॉर्मली टूर काढतो. एका टूरमध्ये 2-3 शेतकरी होऊन जातात. हे भुसावळचा थर्मल पॉवर प्लांट आहे, ऊर्जा निर्मिती संयंत्र. तर असं आपण तापी नदीच्या उत्तरेला आलेलो आहोत. आता शेख साहेबांचा मळा बघितल्यानंतर, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आपण पैठणला निघूयात. ठीक आहे मस्के सर, काही सांगायचं तुम्हाला?
नाही, काय नाही सांगायचं सर. काय ड्रायव्हिंग करतोय सध्या.
<laughs> आता पैठणच्या
ड्रायव्हिंग करताना ते इतर विषय बोलायला शक्य नाही होत.
उद्या आपल्याला बीड जिल्ह्याचा दौरा करायचा आहे सकाळपासून. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा फळबाग सोबतीची व्हिजिट्स.
सर, दोन्ही ग्रुपवर टाका.